नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी रोहिणी माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते, ज्याचं नाव आहे ब्रह्मांड नायक. पुत्रदा एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूच्या जनार्दन रूपाची पूजा केली जाते. भक्तिभावपूर्ण मनाने हे व्रत करण्यामुळे सर्व कामनांची पूर्तता होते. पुत्रप्राप्तीची इच्छा करणाऱ्यांनी हे व्रत अवश्य केले पाहिजे. श्रीकृष्ण म्हणतात, धर्मराजा, तुला पुत्रदा एकादशीचे महत्त्व सांगतो. ऐक. पूर्वी कृतयुगाच्या समाप्तीच्या वेळी द्वापरयुगाच्या आरंभी महिष्मत नगरीमध्ये महिजित नावाचा अत्यंत दानशूर, धार्मिक, शूर, कर्तव्यदक्ष असा राजा होता. तो प्रजाहितदक्ष असल्याने प्रजेचे त्याच्यावर विलक्षण प्रेम होते. राज्यात भरपूर अन्नधान्य, प्रजा आरोग्यसंपन्न, कामधंदे, शेती यांच्यामध्ये प्रगती होती. अशा प्रकारे गृहसौख्य, प्रजासुख यामध्ये तो भाग्यशाली होता. राजाला ही सर्व सुख सुखकारक वाटत नव्हती, कारण राजाला पुत्र संतान नव्हते. निपुत्रिक मनुष्य किती श्रेष्ठ, श्रीमंत असला तरी पुत्र संतान नसेल तर अभागी, पापी असे जन्मत होते. जसजसे वय वाढू लागले तसतशी राजाची चिंता वाढू लागली. संतान प्राप्तीसाठी अनेक दाने, पुण्यकर्म, यज्ञ, हवन, उपवास असे उपाय केले. एके दिवशी राजाने राज्यातील विद्वान ब्राह्मण, लोकप्रतिनिधी, राज्यसभेतील मंत्रिगण यांना एकत्र बोलावले व राजा म्हणाला, प्रिय प्रजाजन, मी आजपर्यंत जन्मात कोणतेही पाप केले नाही. माझ्या राज्याच्या कोषागारात अन्यायाने मिळालेले द्रव्य नाही. मी कधीही देवतांच्या मंदिरातले सद्गृहस्थांना कष्ट देऊन अथवा ब्राह्मणांचे द्रव्य जबरदस्तीने लुटले नाही. दुसऱ्यांच्या मालकीची वस्तू बलपूर्वक घेतली नाही. प्रजेवर अन्यायकारक कर लादला नाही. मी प्रजेचे पुत्रवत पालन करतो. ब्राह्मण, संन्यासी यांना भरपूर दान दक्षिणा देतो. न्यायाच्या रक्षणासाठी अपराध्यांना जबरदस्त शासन करतो. कोणाचाही तिरस्कार केला नाही. सर्व धर्मीयांना, जातीतील लोकांना समान वागवतो. सज्जनांना सतत आदर सन्मान करतो. अशा प्रकारे धर्माने राज्य करून सुद्धा मला पुत्र संतान नाही, यासाठी मी अत्यंत दुःखी आहे. याचे काय कारण असेल? राजाचे बोलणे ऐकून राजाच्या मंत्रिगणांना, आप्तेष्टांना, पुरोहित वर्गाला, प्रजेच्या प्रतिनिधींना दुःख झाले. त्यांचे मन हेलावून गेले. राजाने बोलण्यापूर्वीच आपण काही पर्याय सुचवायला पाहिजे होता. म्हणून आपण आपल्या सुखाचा विचार करीत राहिलो आणि त्या सुखाच्या परिपूर्तीसाठी राजाकडून अपेक्षा करीत राहिलो. राजाच्या दुःखाचा विचार केला नाही. त्यांचे दुःख किती तीव्र आहे हे आता आपल्याला कळले. आता मात्र निष्क्रिय न राहता काहीतरी केले पाहिजे असा विचार करून काही प्रतिष्ठित लोकप्रतिनिधींनी उठून म्हणाले, महाराज, आतापर्यंत आम्हा प्रजेचे आपण हितरक्षण केले. आपली व्यथा प्रजेची व्यथा आहे. आताच आम्ही लोककल्याणाचे उपायाचे चिंतन करणाऱ्या साधुसंतांकडे जाऊन काही उपाययोजना करता येते का ते विचारतो. असे म्हणून राजा महिचितांच्या समस्येवरील उपायासाठी लोकप्रतिनिधी आणि मंत्रिमंडळ मोठ्या मोठ्या साधूंच्या, मुनींच्या दर्शनाला गेले. शोधकार्य चालू असताना एका आश्रमात एक अत्यंत वयोवृद्ध धर्मज्ञानी, मोठे तपस्वी, ईश्वरचिंतनात तल्लीन असलेले, निराहारी, जितेंद्रिय, जितात्मा, जितक्रोध, सनातन धर्मातील गूढतत्त्वाचे जाणकार, सर्व शास्त्रांचे ज्ञाता महात्मा लोमेश ऋषींना त्यांनी पाहिले. आणि राजाचे शिष्टमंडळ विचारविनिमय करीत फिरत फिरत आश्रमात आले. त्यांना कळले की एक कल्प व्यतीत झाल्यावर त्यांच्या अंगावरील एक रोम गळून पडतो. शरीरावरील सर्व रोम गळून पडल्यावर त्यांना मृत्यू येणार. एवढे प्रदीर्घ आयुष्य लोमेश ऋषींना ईश्वराने लोककल्याणाच्या कार्यपूर्तीसाठी दिले होते. राजाचे शिष्टमंडळ आश्रमात येताच शिष्यांनी त्यांचे स्वागत केले. बसायला सांगितले. येण्याचे प्रयोजन विचारले. लोमेश ऋषी यांना भेटायला आले. सर्वांनी उठून त्यांना प्रणाम केला. ऋषी त्यांच्यासमोर बसले आणि म्हणाले, निःसंकोच आपली समस्या सांगा. मी माझ्या हितासाठी जे उचित ते करीन. सर्वांना धीर आला. ते म्हणाले, महर्षी, आपण ब्रह्मदेवापेक्षा अधिक सर्वज्ञ आहात. तरी आम्ही आमची व्यथा सांगतो. महिष्मती नगरीचा धर्मात्मा राजा प्रजेचे पुत्रवत पालन करतो. तरी तो पुत्रहीन आहे. राजाच्या या दुःखामुळे आम्हीपण दुःखी आहोत. आपल्या दर्शनाने आमची समस्या दूर होईल असा आमचा विश्वास आहे. कृपा करून राजाला पुत्र होईल असा उपाय सांगा. हे प्रजा प्रतिनिधींचे बोलणे ऐकून लोमेश ऋषी स्तब्ध झाले. त्यांनी डोळे मिटून ध्यान लावले. राजाच्या पूर्वजन्माचा वृत्तांत माहिती करून घेतला आणि ऋषी स्नेहपूर्वक आवाजात म्हणाले, सज्जनांनो, ऐका. तुमचा राजा पूर्वजन्मी निर्धन वैश्य होता. निर्धन असल्यामुळे त्याने धनप्राप्तीसाठी अनेक निंद्य कर्मे केली. तो एका गावाहून दुसऱ्या गावाला व्यापारासाठी जात असे. व्यापाराच्या व्यापारात त्याचे पुण्यकर्म करण्यासाठी फारशी वृत्ती नव्हती. एकदा व्यापारासाठी हिंडत असताना त्याला तहान लागली म्हणून तळ्यावर पाणी पिण्यासाठी गेला. तेथे एक वासरासहित गाय पाणी पिण्यासाठी आली. त्याने त्या गायीला काठीचा तडाखा देऊन हकलले. सज्जनांनो, या पापकर्मामुळे तुमच्या राजाला पुत्रसंतान प्राप्त होत नाही. यावर ते म्हणाले, यावर काही उपाय सांगा. ऋषी म्हणाले, प्रजेंनो, तुम्ही निष्ठापूर्वक पुत्रदा एकादशी व्रत करून राजाला अर्पण कराल तर त्या पुण्याने राजाला पुत्रप्राप्ती होईल. सर्वांना हा उपाय मान्य झाला. त्यांनी लोमेश ऋषींचे आभार मानले. त्यांना नमस्कार करून सर्वजण महिष्मती नगरीला आले. राजाला सर्व वृत्तांत सांगितला. नगरीमध्ये दवंडी घेऊन सर्व प्रजेला पुत्रदा एकादशी करण्याची आज्ञा दिली. राजा, राणी, मंत्रिगण, पुरोहितवर्ग, प्रजेचे प्रतिनिधी, नगरीतील प्रजा सर्वांनी मिळून भक्तिभावाने विधिपूर्वक एकादशी व्रत केले. रात्री भजन कीर्तनाने जागरण केले. द्वादशीला राजाला पुण्यफल अर्पण केले. त्या पुण्याच्या प्रभावाने राजाला सुंदर तेजस्वी पुत्र झाला. शुक्ल पक्षातील या एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हणतात. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच पुत्रदा एकादशीच्या व्रतामुळे अनेकांना पुत्रप्राप्ती हो हीच भगवान विष्णूचरणी माझी प्रार्थना. धन्यवाद.